अ, मी किरण किसान अ, सगळ्यांचं स्वागत करतो आजच्या किसान पाठशालामध्ये. अ, सर्वप्रथम दादांचं धन्यवाद देतो की त्यांनी तुमच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला. आजचा आपला किसान पाठशालाचा विषय असणार आहे जी आपल्या भागामध्ये सगळ्यात जास्त पिकं घेतली जातात, केळी, अ, पपई आणि ऊस, या तीन विषयांवर, तीन पिकांवर आज आपण मार्गदर्शन घेणार आहोत. अ, एक किसान पाठशाला आमची सुरुवात झाली दो जवळपास दोन हजार सहापासनं. आमचं मुख्य ऑफिस आहे बडवाणी, मध्य प्रदेशमध्ये आणि जवळपास पूर्ण भारतामध्ये आमचं काम चालतं. ॲज अ किसान पाठशाला ही फार्मर एज्युकेशन सिस्टम आहे, म्हणजे शेतकऱ्यांना गाईडलाईन द्यायचं, अ, मार्गदर्शन करायचं. आम्ही कुठलेही प्रोडक्ट वगैरे त्याच्यावर फोकस देत नाही, म्हणजे प्रोडक्ट विकणं हा आमचा हे पण नाही आहे. शेतकऱ्यांना प्रॉपर बेसिक नॉलेज प्रत्येक पिकामध्ये मिळावं, लागवडीपासून तर काढणीपर्यंत, की जेणेकरून त्याचा उत्पादन खर्च कमी होईल आणि उत्पादन त्याचं वाढेल. या दोन विषयांवर आम्ही काम करतो. आणि मुख्य विषय की जे आपलं उत्पादन येईल ते कमीत कमी रेसिड्यू फ्री असणार आहे, कमीत कमी अ, आपला केमिकलचा त्याच्यामध्ये वापर करून जास्तीत जास्त उत्पादन आपण काढू, या उद्देशाने आम्ही पूर्ण भारतामध्ये किसान पाठशाला आयोजन करत असतो. प्रत्येक गावामध्ये, तालुक्यामध्ये बरेच शेतकरी अ, आतापर्यंत आपल्याशी जोडलेले आहेत. अ, आज आपले जे मार्गदर्शक आहेत किसान पाठशालाचे संस्थापक डॉक्टर बलराम सर, एक शेतकरी माणूस आहे, पण त्यांना त्यांनी जी पद्धत विकसित केली सत्तर तीस पॅटर्न शेतीसाठी, सत्तर तीस लागवड पद्धत, त्या विषयासाठी, त्या संशोधनासाठी त्यांना डॉक्टरेटची पदवी दिलेली आहे ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीने, कृषी विद्यालयाने त्यांना ती पी एच डी दिलेली त्या संशोधनाबद्दल. तर केळी, पपई आणि ऊसामध्ये या सत्तर तीस पद्धतीचा वापर करून आपण जी उत्पादन घेणार आहे ते त्याच्यामध्ये आपला खर्चही कमी होईल आणि आपण लाँग टाईम चालू त्याच्यामध्ये. आपल्याला दरवर्षी परत लागवड करायचा, परत पीक काढायचं, त्याचा खर्च आपल्याला वाचेल. एकच वेळी आपण प्लांटेशन करू आणि कमीत कमी तीन वर्ष ते पाच वर्ष पपईमध्ये आणि केळीमध्ये, ऊसामध्ये दहा वर्ष ती प्लॅनिंग करून आपण ही तिघं पिकं घेऊ शकतो. त्या पद्धतीनं आज तुम्हाला याच्यामध्ये मार्गदर्शन मिळणार आहे. डॉक्टर बलराम सर त्यांचा जवळपास एकोणीसशे पंच्याण्णव दोन हजारपासून ते केळीमध्ये काम करतायत, पपईमध्ये काम करतायत. त्यांचा अनुभव, त्यांचे संशोधन हे आज तुमच्यासमोर ते सादर करणार आहेत. तर वेळ प्रत्येकामध्ये जवळ केळीमध्ये एक सव्वा तास, पपईमध्ये तेवढा वेळ आणि उरलेला वेळ ऊसामध्ये, तर जवळपास अडीच ते तीन तास तुम्हाला वेळ द्यायचा आहे आणि तेवढा वेळ तुम्ही बसून राहाल. एवढा वेळ तुम्ही द्यावा अशी अपेक्षा आहे. सर्वांनी कार्यक्रमाचा लाभ घ्या. मी आवाहन करतो सरांना की त्यांनी कार्यक्रमाला सुरुवात करायची.